Sheikh Hasina यांना फाशीची शिक्षा सुनावण्यात आलेली आहे. Sheikh Hasina आंना फाशीची शिक्षा सुनावण्यात आल्याची मोठी बातमी सध्या समोर येते. मानवतेविरुद्धच्या गुन्ह्यांच्या खटल्यात Sheikh Hasina दोषी असल्याचं निष्पन्न झालं आणि त्यानंतर Sheikh Hasina यांना फाशीची शिक्षा सुनावण्यात आली आहे. बांगलादेश हिंसाचार प्रकरणात Sheikh Hasina या दोषी ठरलेल्या आहेत. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी भरत मोहोळ. भरत,
माजी पंतप्रधान Sheikh Hasina यांना बांगलादेशमधील सुप्रीम कोर्टाने फाशीची शिक्षा सुनावली आहे. एक वर्षापूर्वी बांगलादेशमध्ये जी यादवी पसरलेली होती, त्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावरती अनेक लोकांची हत्या झाली होती आणि हिंसाचार उसळला होता. या हिंसाचारामध्ये जे मृत्यू झाले होते त्या सगळ्या मृत्यूंबद्दल आता Sheikh Hasina यांना फाशीची शिक्षा सुनावण्यात आलेली आहे. मानवतेविरुद्धच्या गुन्ह्यांच्या खटल्यामध्ये Sheikh Hasina यांना फाशीची शिक्षा सुनावण्यात आल्याची माहिती समोर आली. ज्या पद्धतीने बांगलादेशमध्ये यादवी पसरलेली होती, या यादवीमध्ये अनेक लोकांचा मृत्यू झाला होता आणि त्यानंतर बांगलादेशमध्ये सत्तांतर झालं होतं. मात्र सत्तांतराच्या काळामध्ये अनेक लोकांची हत्या झाली. या हत्येला Sheikh Hasina यांना जबाबदार धरण्यात आलंय.
नक्कीच धन्यवाद भरत दिलेल्या या. आपण पाहू शकतोय खरं तर हा मोठा निकाल म्हणावा लागेल. फाशीची शिक्षा देण्यात आलेली आहे. सध्या जनतेतून काही प्रतिक्रिया उमटतायत का? आपण पाहू शकतोय Sheikh Hasina आंना फाशीची शिक्षा देण्यात आलेली आहे. Sheikh Hasina च्या विरोधात खटले दाखल करण्यात आले होते. मानवतेविरुद्धच्या गुन्ह्यांच्या खटल्यांमध्ये त्यांना ही फाशीची शिक्षा जाहीर करण्यात आलेली आहे. बांगलादेश हिंसाचार प्रकरणात त्या दोषी आढळल्यात.
रश. और मैं और एक चीज कहना चाहती हूँ कि 2019 से जो यहाँ इंडियन गवर्नमेंट क्लेम कर रही है कि यहाँ नॉर्मलसी है, यहाँ पूरा एक नॉर्मल माहौल हो गया है, ये कौन सा नॉर्मलसी है? It is a matter of great concern कि इसमें डॉक्टर्स वर इन्वॉल्व. जैसे अब पुलिस अपना वर्जन कह रही है कि white collar doctors were involved in this whole network जो उनको मॉड्यूल मिला. आप मुझे बताइए, एक डॉक्टर ऐसा कारनामा क्यों करेगा? That means कि कहीं ना कहीं यहाँ something is very very wrong, but they don't want to see what is wrong. They don't want to acknowledge the elephant in the room. Normalcy है, नॉर्मलसी है, कौन सी नॉर्मलसी है? आपको 3000 अमोनियम नाइट्रेट मिला इन the heart of
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.